हॅलो फ्रेंड्स, मी अंकिता आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण व्हेजिटेबल फ्रँकी रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया कशी करायची ते. मी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून एक मोठ्या आकाराचा कांदा उभा स्लाइस करून घेतलेला आहे आणि तो मी फ्राय करून घेत आहे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. तो छान फ्राय झाला की त्याच्यामध्ये मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, जसं की एक गाजर, एक शिमला मिरची आणि थोडीशी कोबी, हेही उभ्या पद्धतीने स्लाइस करून घेतलेले आहेत. आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. भाज्या 5च मिनटं फ्राय करायच्या आहेत, जास्त फ्राय करायच्या नाहीये, त्याचा क्रंचीपणा तसंच राहून द्यायचा आहे. 5 मिनिटांनंतर आपल्या भाज्या छान फ्राय झालेल्या आहेत. तर गॅस बंद करून आणि भाज्या बाजूला ठेवून देऊ. त्याच पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल टाकून 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते स्मॅश करून इथे मी तेलामध्ये परतत आहे. आपण बटाटे 5 मिनिटांसाठी तेलामध्ये छान असे परतून घेऊया. बटाटे परतून झाले की त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू. कोथिंबीरही बटाटेमध्ये छान असे मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण इथे सॉसेस टाकणार आहोत. मी इथे 2 टेबलस्पून टोमॅटो केचप, 2 टेबलस्पून शेजवान चटणी, 1 tablespoon soya sauce. Soya sauce मी इथे 1च टेबलस्पून वापरत आहे. त्यानंतर हे सगळे मसाले आपण एकजीव करून घेऊ आणि नंतर यामध्ये आपण 2 टेबलस्पून रेड चिली सॉस पण वापरणार आहोत. हे सर्व मसाले आपण एकजीव करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकू आणि छान असं एकजीव करून घेऊ.
त्यानंतर त्यामध्ये आपण ज्या शॅलो फ्राय केलेल्या भाज्या आहेत त्या टाकून घेऊया आणि हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून बाजूला ठेवून देऊया थंड होण्यासाठी. 5 ते 10 मिनिटं लागतात थंड होण्यासाठी. मी इथे फ्रँकीसाठी अगदी नॉर्मल पिठाची पोळी वापरत आहे, पोळी किंवा चपाती. इथे मी आपल्या गव्हाच्याच पिठाची कणिकेचा पोळी तयार करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून शेजवान चटणी आणि 1 टेबलस्पून टोमॅटो केचप सर्व असं चपातीला स्प्रेड करून घेत आहे. सर्व बाजूने आपली टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी लागली पाहिजे. त्यामध्ये आता आपण जे सारण तयार केलेले आहे भाज्यांचं ते टाकून घेऊ. असं उभ्या पद्धतीने टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला चपाती रोल करायला अगदी इझी जाईल. सारण भरपूर टाकायचं आहे. चीज टाकूया. मी इथे चीज किसून घेत आहे. भरभरून असं चीज टाकून घेऊ. त्यानंतर आपण चपातीला रोल करून घेऊया, जसं मी दाखवल्याप्रमाणे. असं गोल केल्यानंतर आपण ते तव्यावर फ्राय करूया. आपल्याला इथे तूप किंवा बटरचा वापर करायचा आहे. तूपही लावलं तरी चालेल आणि बटरही वापरलं तरी चालेल. मी इथे बटरच वापरत आहे आणि आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी दोन्ही बाजूला बटर लावून घेत आहे. आपल्याला ही चपाती एकदम क्रंची होईपर्यंत शॅलो फ्राय करायची आहे. एका बाजूने छान अशी शेकली गेली की त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला पलटून घेऊया. बघा, असा रंग आला पाहिजे. आपल्याला असा रंग आल्यावर समजतं की आपली फ्रँकी क्रंची झालेली आहे. दुसऱ्या बाजूनेही मी अमूल बटर लावून घेत आहे.
छान अशी मस्त फ्राय करून घेतल्यानंतर त्याचे दोन तुकडे करून घेऊया, जेणेकरून खाण्यासाठी इझी जाईल किंवा असंचही खाऊ शकता. बघा, आपली मस्त अशी फ्रँकी तयार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि हो, एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. बाय.